THRW News मध्ये आपले स्वागत आहे. नागपूरमधून येत आहे एक भयंकर बातमी. एका प्रियसीची तिच्याच प्रियकराने केली निर्घृण हत्या. ही बातमी तुमचं मन विचलित करू शकते. ही घटना नागपूरमधील आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. पतीच्या मृत्यूनंतर ही एक विधवा युवती आपल्या एका मुलीसोबत नागपुरात राहत होती. एका युवकासोबत तिचे प्रेम संबंध जुळले होते. तिचा प्रियकर हा नेहमी तिच्यावर संशय घेत होता. असाच एकदा चारित्र्याच्या संशयावरून तिच्याशी त्याचा वाद झाला. त्याच वादामध्ये त्याने तिची निर्घृण हत्या केली. डोक्याच्या मागील भागावर धारदार शस्त्राने वार करत तिला जखमी केले. त्या जखमी अवस्थेत सोसायटीतील लोकांनी त्या तरुणीला मेयो रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी तिच्या प्रियकराला तत्काळ अटक करत त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. अतिशय मन व्याकुळ करणारी अशी ही घटना आहे. THRW News, Nagpur.